आगामी जिल्हा परिषद निवडणूक कार्यकर्त्यांनी आतापासूनच निवडणुकीच्या तयारीला लागावे. नरहरी झिरवाळ. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक महायुती म्हणून लढायची की स्वबळावर याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल. मात्र कार्यकर्त्यांनी आतापासूनच निव निवडणुकीच्या तयारीला लागावे, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन तथा विशेष सहायता मंत्री नामदार नरहरी झिरवाळ यांनी केले. दिंडोरी येथील शासकीय विश्रामगृहात राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक करण्यात आली होती. या प्रसंगी झिरवाळ बोलत होते. पुढे बोलताना झिरवाळ यांनी सांगितले की दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघात रस्ते, आरोग्य, शिक्षण यासह विविध मूलभूत प्रश्न सोडविण्यासाठी आपण सदैव प्रयत्नशील असून कार्यकर्त्यांनी आपापल्या भागात होणाऱ्या विकास कामांवर लक्ष ठेवून ते दर्जेदार कसे होतील या यासाठी प्रयत्न करावा, असे आवाहन देखील केले. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष गणपतराव पाटील, विश्वासराव देशमुख, प्रकाश शिंदे, प्रकाश वडजे, विलास कड आदींची भाषणे झाली. बैठकीला राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष राजेंद्र उफाडे, युवक तालुका उपाध्यक्ष कृष्णा मातोरे, तालुका उपाध्यक्ष विष्णुपंत संधान, माजी उपाध्य अध्यक्ष कैलास मवाळ, राष्ट्रवादी शहराध्यक्ष अनिकेत बोरस्ते, युवक शहराध्यक्ष प्रतीक जाधव, विक्रम मवाळ, नगरसेवक आदीसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Girna varta न्यूजसाठी सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.